आज एकोणवीस फेब्रुवारी, महाराष्ट्राचं लाडकं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस, शिवजयंती. त्यानिमित्त कवी अनंत राऊत यांची ही कविता. जात धरम सोडून दिली लढाया तलवार, जात धरम सोडून दिली लढाया तलवार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. स्वाभिमान शिकविला, नीतिमत्ता शिकविली, राज तुमच्यामुळंच नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहुनी थोर. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. आला जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, माझं केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. तानाजी गढ चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा सैतानाशी भिडला. ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराज्याला बांधलं बलिदानाचं तोरण. होते धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची. ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला साऱ्या धर्माचं सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.